नमस्कार शेतकरी बांधवांनो, सर्व शेतकरी बांधवांसाठी आज एक आनंदाची बातमी आहे. तर या जिल्ह्यात पीक विम्याचे जे काही पैसे आहेत ते जमा होण्यास सुरुवात झालेले आहेत. तर या जिल्ह्यात पीक विमासुद्धा जमा झालेला आहेत. तर या शेतकऱ्यांना पीक विमा मिळालेला नाही, तर त्यामध्ये कोणते शेतकरी आहेत, तर पीक विम्याची जी काही जिल्ह्यांची यादी आहे ते सुद्धा आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये पीक विम्यासंदर्भात सविस्तर माहिती पाहणार आहे, तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर इथं पीक विमा बघू शकता, 23,000 शेतकऱ्यांसाठी पीक विम्याचे जे काही 19 कोटी रुपये प्राप्त झालेले आहेत. त्याचप्रमाणे आता यामध्ये जे काही जिल्ह्यांचा समावेश आहे, तर यामध्ये नगर आहे, छत्रपती संभाजीनगर, अमरावती आहे, अकोला आहे, धाराशिव आहे, भंडारा आहे, धुळे आहे, मुंबई आहे, कोल्हापूर आहे, रत्नागिरी आहे, लातूर आहे, बीड आहे, जालना आहे, परभणी आहे, जळगाव आहे, पुणे आहे, सातारा आहे, सांगली आहे, त्यानंतर नांदेड आहे, नाशिक आहे, नागपूर आहे, सोलापूर आहे. तर जे काही उर्वरित जिल्हे बाकी राहिलेले आहेत, तर अशा सर्व जिल्ह्यात कधी पीक विमा जमा होईल, तर यावरती डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या चॅनलला अपलोड केलेला आहे. त्यानंतर पीक विमा कशाप्रकारे तुम्ही चेक करू शकता, तर तुम्हाला आता सर्वात पहिले क्रोम ब्राउझर इथं ओपन करून घ्यायचं आहे. क्रोम ब्राउझर ओपन केल्यानंतर इथं तुम्हाला पीक विमा असं तुम्हाला टाकायचं आहे. सर्चवरती ज्या तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर ज्या शेतकऱ्यांना पीक विमा मिळालेला नाही, तर अशा सर्व शेतकरी बांधवांनी तुम्ही तुमचं जे काही पीक विम्याचा स्टेटस आहे चेक करून घ्या की तुमचा पीक विमा अप्रूव्हल झाला की नाही. नसेल झाला तर तुम्हाला आता तक्रार नोंदवायची आहे. तर प्रधानमंत्री फसल विमा योजना या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तर इथं जे काय आता जे काही साईट जे आहे इथं थोडी मेंटेनन्समध्ये आहे. तर तुम्ही या पोर्टलवरून इथून डिटेलमध्ये माहिती चेक करू शकता की कोणत्या जिल्ह्यात किती पीक विमा जमा झालेला आहे. तर यावरती डिटेलमध्ये व्हिडिओज तुम्हाला आपल्या OMT information tech YouTube चॅनलला व्हिडिओज अपलोड केलेले आहे. ते जर तुम्ही व्हिडिओ बघितलेले नसेल तर लवकरात लवकर बघून घ्या. तर ज्या शेतकऱ्यांची तक्रार अधिक बाकी राहिलेली आहेत, तर अशा सर्व शेतकरी बांधवांनी लवकरात लवकर तक्रार नोंदवून घ्या. Thank you.